नमस्कार मित्रांनो, मी Ranjit Patil स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग हे IT क्षेत्राशी रिलेटेड आहे. माझे खूप सारे ज्युनियर्स आहेत, सिनियर्स आहेत, ते मला वारंवार सांगत असतात की एक IT क्षेत्रा रिलेटेड व्हिडिओ बनवा की जे Freshers विद्यार्थ्यांना किंवा ज्यांचं 2 ते 3 वर्ष IT क्षेत्रात ऑलरेडी एक्सपिरियन्स झालेले आहे त्यांच्यासाठी ते उपयोगी पडेल. जसं की खूप विद्यार्थी असतात, ग्रॅज्युएशन नंतर त्यांना समजत नसतं की करायचं काय. असं नाही की BCA किंवा MCA केलेलेच विद्यार्थी IT क्षेत्रात जाऊ शकतात, असं काही नाहीये. तुम्ही नॉन IT फील्डमध्ये असाल आणि तुम्हाला IT क्षेत्रामध्ये जायचं असेल तरी हो, हे शक्य आहे. तर ऍक्च्युली विषय असं होतं की आपल्याला सुरुवातीला समजतच नाहीये की मला स्वतःला काय निवडायचं आहे. जसं की एखाद्या मित्रांनी कोडिंगचा क्लास लावला, मग तुम्हाला पण वाटतं की मी पण कोडिंगचा क्लास करायला पाहिजे, IT मध्ये जायला पाहिजे. पण असं काही आवश्यक नाही की IT मध्ये जाण्यासाठी कोडिंगच यायला पाहिजे. किंवा तुमच्या मित्रांनी एखादा पायथनचा कोर्स केला किंवा जावाचा कोर्स केला तर तुम्ही पण तोच कोर्स केला पाहिजे आणि तुम्ही IT क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. हे बघा, एक महत्वाचा मुद्दा समजून घेतला पाहिजे सर्वांनी की आपण एखाद्या क्षेत्राची आवड आणि एखाद्या क्षेत्रामध्ये जाणं यात फरक आहे. खरंच तुम्हाला कोडिंगचं नॉलेज आहे का, किंवा तुम्हाला कोडिंग करायला आवडते का, किंवा तुमच्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स आहेत का, हे पहिले तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे. किंवा मित्र कोडिंग करतोय म्हणून तुम्ही करताय तर हे ठीक आहे, काही प्रमाणामध्ये पॉसिबिलिटीज आहे की तुम्ही पण शिकणार, हे होणार, पण ते खूप कॉम्प्लिकेटेड जातं. तर तुम्ही पहिले ठरवा की तुम्हाला काय आवडतं. जसं की तुम्हाला UI UX आवडतं का तुम्हाला कोडिंग आवडतं किंवा तुम्हाला डेटा साईट मध्ये जायचं आहे, तर तुम्ही हे स्वतः पहिले ठरवा. काय होतं, आजकाल मार्केटमध्ये खूप काही क्लासेस आहेत, ते तुम्हाला फेक गॅरंटी देतात की ठीक आहे, आमच्याकडे 6 महिन्याचा कोर्स करा, then आम्ही तुम्हाला म्हणजे 100% गॅरंटी देतो की तुम्हाला आम्ही जॉब लावू. पण एका स्लॉटमध्ये 200-300 विद्यार्थी असतात, तर खरंच हे शक्य आहे का की 300 विद्यार्थ्यांना ते जॉब लावू शकतात? नाही. तर त्याच्यासाठी अशा गोष्टीमध्ये फसण्यापेक्षा तुम्ही स्वतः ठरवा की तुम्हाला काय करायचंय. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला क्लाउड कॉम्प्युटिंग मध्ये जायचं आहे. म्हणजे मी हे का बोलतोय स्टार्टिंगला, तर तुमच्या मनामधले जे गैरसमज आहेत ते दूर झालं पाहिजे. की गैरसमज म्हणजे काय, की BCA किंवा MCA किंवा BE computer science केल्यानंतरच IT क्षेत्रामध्ये जाता येणं हे एक गैरसमज असतं, किंवा कोडिंग नॉलेज असलं तरच तुम्हाला IT क्षेत्रामध्ये जाता येते हे एक गैरसमज आहे. तर असं काही नाहीये, कोडिंग शिवाय पण खूप काही आहे IT मध्ये. किंवा तुमच्याकडे एखादा टेक्निकल बॅकग्राऊंड नाहीये, जसं की टेक्निकल डिग्री नाहीये, पण तुमच्याकडे एखादी टेक्निकल स्किल आहे तरी तुम्ही IT क्षेत्रामध्ये जाऊ शकता. हे काही तेवढं अवघड नाहीये. हे झालं तुम्हाला काय इंटरेस्टेड, तुम्ही कशामध्ये इंटरेस्टेड आहात किंवा तुम्हाला काय. तर मित्रांनो, तुम्ही जर फ्रेशर आहात आणि तुम्हाला IT क्षेत्रामध्ये जायचं असेल तर खूप जणांमध्ये प्रश्न आहे की नेमकं कसं, किंवा काही जण प्रयत्न पण करतात पण त्यांना तेवढं पाहिजे तेवढं यश येत नाही. जसं की प्रोफाईल बनवतात पण कॉल येत नाही, कॉल आल्यानंतर त्यांना अटेंड कसं करावं हे कळत नाहीये, किंवा अटेंड केल्यानंतर इंटरव्ह्यू मध्ये चुकतात. तर स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत मी तुम्हाला सांगतो जे मला अनुभव आहे त्यानुसार. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही ॲज अ फ्रेशर असतात तर तुम्ही ठरवा की तुम्हाला फर्स्ट कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, जसं की UI UX मध्ये जायचं आहे किंवा डेटा साईड जायचं आहे का तुम्हाला टेक्निकल रिलेटेड जायचं आहे, जसं की जावा आहे, पायथन आहे, किंवा समजा तुमचं स्टॅटिस्टिक्स किंवा मॅथ खूप छान आहे तर तुम्हाला डेटा सायन्स करायचं आहे का, तर तुम्ही हे ठरवा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला टेक्निकल साईड जायचं आहे तर पहिले तुम्ही लँग्वेज चॉईस करा की तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये जायचं आहे, जसं की पायथन आहे, जावा आहे, जावा स्क्रिप्ट आहे. तर याच्यामध्ये तुमची इंटरेस्टिंग लँग्वेज कोणती आहे किंवा तुम्हाला लवकर समजते कोणती लँग्वेज. असं नाही की ज्याला पायथन समजते त्याला जावा लवकरच समजेल. दोन्हीमधलं लॉजिक सेम आहे, फक्त सिंटॅक्स वेगळा आहे. बट कोणी पायथन सोबत फॅमिलियर असेल तर कोणी जावा सोबत असेल. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला जावा साईड जायचं असेल तर ॲज अ फ्रेशर आहात तुम्ही, तर तुम्हाला जावामधलं काय करायचंय. काही जण काय करतात की सगळं वाचत बसतात. तुम्ही एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला PhD नाही करायची. जेवढं तुम्हाला एखादं इंटरव्ह्यू विचारणार आहे तेवढंच तुम्हाला करायचं. जसं की ॲज अ तुम्ही फ्रेशर जात असाल, ॲज अ फ्रेशर जात असाल तर तुम्हाला महत्वाचं काय आहे तर कोर जावा. असं नाही की तुम्हाला फ्रेशरला ॲडव्हान्स जावा विचारणार नाही, नक्कीच विचारतील, बट त्यांचं जास्त भर कशामध्ये असेल, कोर जावा असेल. कोर जावा म्हणजे त्या कोर जावामध्ये काय करायचं, Class, object, variables, data types, जसं कलेक्शन फ्रेमवर्क आहे, कलेक्शन फ्रेमवर्क झालं, त्यानंतर कन्स्ट्रक्शन आहे, कन्स्ट्रक्शन नंतर सर्वात महत्वाचं ऊप्स कन्सेप्ट आहे, पॉलिमॉर्फिझम, इनहेरिटन्स, अबस्ट्रॅक्शन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणं गरजेचे आहे आणि याच्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुम्हाला येणं महत्वाचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल, तुम्ही फ्रेशर आहात आणि तुम्हाला इंटरव्ह्यूने विचारलं की जे ऊप्स कन्सेप्ट आहे त्याचे 4 पिलर सांगा, तर तुम्ही काय इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, अबस्ट्रॅक्शन, इन्कॅप्सुलेशन हे सांगून तुम्ही मोकळे होणार. बट आता हे ऍडव्हान्स झालेलं आहे सगळं. जसं की फॉर एक्झाम्पल, पहिलं जस्ट तुम्हाला इन्कॅप्सुलेशन म्हणजे विचारत होतं आणि फॉर एक्झाम्पल तुम्ही सांगितलं encapsulation is a process binding a data into a single entity, हे तुम्ही सांगून मोकळे झाला. बट आता इंटरव्ह्यूअर जस्ट थिअरी विचारत नाहीये तुम्हाला, ते प्रॅक्टिकली विचारणार. तुम्हाला विचारणार की how to achieve, तुम्ही हे इन्कॅप्सुलेशन कसं करणार. ओके, तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे की गेटर आणि सेटर मेथड आम्ही याच्यामध्ये यूज करतो. तर तुम्ही महत्वाचं हे समजून घ्या की इंटरव्ह्यूअर तुम्हाला काय विचारणार आहे. ओके, जस्ट तुम्ही थिअरी करून गेलात आणि तुम्ही थिअरी सांगितलं, पण त्यानंतरच्या प्रश्नासाठी सुद्धा तुम्ही तयार पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाता तर कोणताही इंटरव्ह्यू हे ठरवून येत नाही की तुम्हाला काय विचारायचंय, तर तुम्हाला त्या प्रकारे त्याला तिकडे घेऊन जायचंय. जसं की फॉर एक्झाम्पल, त्यांनी तुम्हाला सेल्फ इंट्रोडक्शन विचारलं. ओके, तर सेल्फ इंट्रोडक्शन सांगितल्यानंतर समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही जे कॉलेजमध्ये प्रोजेक्ट केला तर त्या प्रोजेक्टमधले तुम्ही एक 2-3 लाईन सांगा त्याला की मी ह्या प्रोजेक्टमध्ये पोजो क्लास बनवत होतो किंवा डेटाबेस साईड मी काम करत होतो किंवा फ्रंट एंड साईड काम करत होतो. तर ते काय करतील, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्याने सांगितलं की मी जावावरती प्रोजेक्ट करत होतो आणि त्याच्यामध्ये जे माझं काम होतं ते मी पोजो क्लासेस बनवत होतो किंवा डेटाबेस क्रिएटिव्हिटी करत होतो, तर ते काय करतील की त्या साईडने तुम्हाला प्रश्न विचारते. तर इंटरव्ह्यूअरला कुठे घेऊन जायचं हे तुमच्या हातात आहे. तर तुम्ही ठरवा की तुम्हाला कशामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि तुम्ही जास्त मन लावून काय करू शकता किंवा तुम्ही परफेक्टली काय करू शकता. फॉर एक्झाम्पल, एखादा व्यक्ती SQL करू शकतो, तर तुम्ही SQLच करा. एका वेळेस तुम्ही जावा पण करताय, SQL पण करताय, HTML पण करताय, CSS पण करताय, जावास्क्रिप्ट पण करताय, गोंधळून जाणार तुम्ही. ओके, तुम्हाला एक तर बॅक एंड डेव्हलपर काम करायचं, एक तर फ्रंट एंडला करायचं. तर तुम्ही ठरवा तुम्हाला बॅक एंडला जायचंय का फ्रंट एंडला जायचं. तर म्हणण्याचा उद्देश एवढंच की तुमचं जे माइंड आहे तर तुम्ही पहिलं बनवा की हा ऍक्च्युली मला जावा करायचंय किंवा मला पायथन करायचंय आणि मला ह्याच्यातच माझं करिअर बनवायचं. तर आता आपण वळूया की इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची. फॉर एक्झाम्पल, ऍज अ तुम्ही फ्रेशर आहात आणि तुम्हाला जावावरती इंटरव्ह्यू द्यायचा आहे, तर नेमकं शेड्यूल कसं बनवायचं याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर एक 60 डेजचा टाइम पिरियड घ्यायचा, 60 डेज. ओके, त्याच्यामध्ये डेली 2 आवर्स, 2 आवर्स हे फक्त इंटरव्ह्यूसाठी द्यायचे. इंटरव्ह्यूसाठी म्हणजे काय, जस्ट कॅमेरा ऑन करायचा, स्वतः सेल्फ इंट्रोडक्शन द्यायचं आणि जे तुम्हाला क्वेश्चनचे आन्सर माहीत आहेत ते स्वतःलाच विचारायचं आणि स्वतः सांगायचं. ते झालं, समजा तुम्ही 10 ते 15 मिनिट दिलात. मी तुम्हाला सांगतो की स्टार्टिंगला तुमचं कॉन्फिडन्स लो होईल, तुम्हाला वाटेल की यार मी काय करतो, मला तर काही जमत नाही. बट जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवलं तर तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवेल की यार येस. म्हणजे काय होतं, तुम्ही जर व्हिडिओ केलं तर तुम्हाला तुमचं फेस रिडिंग कळतं. फेस रिडिंग म्हणजे ऍक्च्युली काय, तुम्ही कसं बोलताय किंवा तुमचं फेस कसं होतंय किंवा तुमचे एक्सप्रेशन्स काय आहेत, ह्याच्यावरनं तुमचं हळूहळू कॉन्फिडन्स बिल्ड होत जातं. ओके, हे झाले 2 तास कशासाठी, इंटरव्ह्यूसाठी. म्हणजे 1 ते 1.5 तास तुम्ही काय करा, इंटरव्ह्यूची तयारी करा आणि अर्धा तास व्हिडिओ प्रिपरेशन करा. त्याच्यानंतर 2 तास जस्ट टेक्निकलसाठी द्या. टेक्निकल म्हणजे छोटे छोटे प्रॉब्लेम सॉल्विंग क्वेश्चन सॉल्व्ह करा. जसं की तुम्ही just palindrome, sum, even number, swap number, Armstrong, Fibonacci series ह्या सगळ्या गोष्टीपासून सुरुवात करा. इथनं काय होतं, तुमचं लॉजिक बिल्ड व्हायला तयार होतं. आणि जर तुमचं एकदा लॉजिक बिल्ड झालं ना तर तुम्हाला टेक्निकली कोणीही रोखू शकत नाही, हे मी सांगतो तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. हे झालं म्हणजे डेली तुम्हाला 4 तास द्यायचे. तर आता काही जणांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की हे जे 4 तास आहेत तर ते कंटिन्यू द्यायचे का? काही गरज नाही, तुम्ही डिवाइड करा दिवसामध्ये, पण हे 4 तास असे रिझर्व्ह ठेवा ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. आणि त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही इंटरव्ह्यूची तयारी करताय किंवा तुम्ही जॉब शोधताय किंवा तुम्हाला IT मध्ये जायचंय हे कोणालाही सांगू नका, नातेवाईकाला सुद्धा सांगू नका. तर तुम्ही म्हणणार की का, तर काय होतं, समजा फॉर एक्झाम्पल मी इंटरव्ह्यूची तयारी करतोय किंवा मी IT मध्ये जाण्यासाठी तयारी करतोय आणि माझा मित्र किंवा मला नातेवाईक भेटले आणि मी सांगितलं की हा अच्छा मी इंटरव्ह्यूची तयारी करतोय, आता मी इंटरव्ह्यू देणार आहे. तो परत 8 दिवसांनी भेटणार तुम्हाला, तो म्हणणार की झालं का? मग समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा इंटरव्ह्यू दिला असेल आणि तो तुमचा तेवढा चांगला गेला नसेल तर काय होईल, तुम्ही डिमोटिवेट होणार. ओके, तर त्यासाठी तुम्ही काय करता हे कोणाला कळूनच द्यायचं नाही, ते सिक्रेट ठेवा, म्हणजे टॉप सिक्रेट असलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या पोझिशनला जाणार किंवा तुम्ही लागणार तर कोणाला सांगायची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली माहिती होईल. ओके, हा झाला ऐच्छिक विषय झाला, तुम्हाला जसं वाटलं त्यानुसार करा तुम्ही. हे झालं 4 दिवसाचं शेड्यूल. त्याच्यानंतर डेली नोकरी, लिंक्डइन, इंडीड, वर्क इंडिया याचे 4 रिक्रुटर आहेत, म्हणजे याच्यावरती टॉप कंपनीज रिक्रूट करतात कॅन्डिडेटला. तर इथं तुम्ही तुमची प्रोफाईल बनवा. ओके, इथं तुम्ही तुमची प्रोफाईल बनवा. नुसतं प्रोफाईल बनवून ठेवायचं नाही, तर डेली दररोज 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता रोज एकदा तुम्हाला तिथे व्हिजिट करायचं, काहीतरी अपडेट करायचं. तुम्ही म्हणणार का, तुम्ही जर तुमची प्रोफाईल अपडेट करत राहणार तर ते टॉपला असतं. म्हणजे एखाद्याने समजा फॉर एक्झाम्पल एखादी कंपनी आहे XYZ आणि त्यांनी सर्च केलं की सॉफ्टवेअर डेव्हलपर, तर तुमची जर प्रोफाईल अपडेट असलं तर ते फर्स्ट रँकिंगला येणार आणि ते तुम्हाला फर्स्ट प्रिफरन्स देणार किंवा ते लगेच तुमची प्रोफाईल ओपन करणार, बघणार, रिव्ह्यू करणार. इफ जर त्यांना तुम्ही योग्य वाटलं किंवा त्यांच्या जॉब डिस्क्रिप्शन जे JD असतं त्याच्यामध्ये परफेक्ट जर तुम्ही वाटला तर ते तुम्हाला ईमेल करतील किंवा कॉल करतील, ॲज पर कंपनीचं जे काही असेल ईमेल किंवा कॉल. ओके, त्यानंतर महत्वाचं म्हणजे आता आपण येऊ रिझ्यूमकडे की रिझ्यूम कसं बनवायचं. काही जण काय करतात, रिझ्यूम वरती फोटो लावणे किंवा हॉबीज, मला क्रिकेट आवडतं, मला पोहायला आवडतं, मला स्विमिंग करायला आवडतं, किंवा अख्ख्या फॅमिलीची त्याच्या माहिती टाकणार त्यांनी, किंवा हे सगळं टाकायची गरज नाही. मला एक सांगा, कंपनीला तुमच्या हॉबीची गरज आहे का? तुम्हाला सिंगिंग आवडतं किंवा पोहायला आवडतं, तुम्हाला कंपनी थोडंच पोहायला जायचं. म्हणण्याचा उद्देश काय, जे तुमचा CV असेल त्याच्यामध्ये कंपनीच्या JD नुसार जे जॉब डिस्क्रिप्शन असेल त्यानुसार फक्त एक किंवा जास्तीत जास्त 2 पेजचं तुम्ही CV बनवा, 3-4 पेजचं बनवायची काहीच गरज नाही. त्याच्यामध्ये टॉपला तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा मेल ID आणि फोन नंबर. त्यानंतर जर तुम्ही फ्रेशर आहात तर तुमचे ऑब्जेक्टिव्ह, आणि ऑब्जेक्टिव्ह पण जस्ट शॉर्ट असलं पाहिजे. समजा की तुम्ही गुगलवरनं किंवा ChatGPT वरनं कॉपी केलात आणि तिथे टाकला 4-5 लाईनचं, आणि इंटरव्ह्यूअरचा पहिलाच प्रश्न असेल की what is your objective, okay, आणि तुम्हाला माहितच नाही की तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे. कारण खूप लोक हे गावाकडनं पुण्यामध्ये किंवा मुंबई सारख्या ठिकाणी किंवा बेंगलोर सारख्या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाची इंग्लिश तेवढी चांगली नाहीये, ऑनेस्टली सांगायचं झालं तर. ओके, तर आपल्याला तिथं दाखवायचं नाहीये त्यांना की तुम्ही काय आहात किंवा तुम्हाला किती नॉलेज आहे, म्हणजे कम्युनिकेशन बाबतीत मी बोलतोय. तर शॉर्टमध्ये टाकायचं की जेणेकरून तुम्हाला पण लक्षात येईल की तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत. ओके, ऑब्जेक्टिव्हच्या नंतर शॉर्टमध्ये तुम्ही टाकायचं तुमचं डिग्री कधी झाली आहे, फ्रेशरसाठी सांगतोय, डिग्री, HSC आणि SSC चे पर्सेंटाईल. ओके, त्यानंतर तुम्ही कॉलेजमध्ये लास्ट इयरला केलेले प्रोजेक्ट पूर्ण डिस्क्रिप्शन टाकायचं प्रोजेक्टचं, कोणत्या टेक्नॉलॉजीमध्ये केला, कशावरती केला, क्लायंट कोण होता, ओके, डेटाबेस साईड तुम्ही काय यूज केला, फ्रंट एंडला काय यूज केला, बॅक एंडला काय यूज केला, हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन असलं पाहिजे. ओके, हे झालं तुमच्या प्रोजेक्ट रिलेटेड.
प्रोजेक्ट नंतर तुमचे टेक्निकल स्किल टाकायचं. टेक्निकल स्किल एकदम एका लाईन मध्ये नाही टाकायचं, टाकायचं की लँग्वेज, जसं लँग्वेज मध्ये तुम्हाला जावा येत असेल जावा टाका, पायथन येत असेल पायथन, किंवा अदर जे कोणती लँग्वेज तुम्हाला येत असेल तर ते टाका. त्यानंतर फ्रंट एंड टाका खाली टायटलमध्ये. फ्रंट एंड मध्ये काय येतं तुम्हाला HTML, CSS, Angular, whatever जे तुम्हाला काही येतं, किंवा व्हर्जन कंट्रोल जे आहे जसं की गिट आहे, गिटहब आहे, किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल आहे, जिरा आहे. तुम्ही टेक्निकल स्किल मध्ये तुम्हाला जे जे काही येतं ते सर्व त्याच्यामध्ये मेन्शन करा. कसं तुमच्या रिझ्यूम मध्ये जर एखादा रिक्रुटर काही बघणार असेल तर तुमचं ते टेक्निकल स्किल्स बघतील की तुम्हाला फ्रंट एंड मध्ये काय येतं, बॅक एंड मध्ये काय येतं. ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. बाकी रिझ्यूमचं सोडा, ते बघतीलच, पण सगळ्यात महत्वाचं तुमचं जे टेक्निकल पार्ट आहे ते खूप महत्वाचं आहे. हे झाले टेक्निकल. त्यानंतर शॉर्टमध्ये तुमची डेट ऑफ बर्थ अँड तुमचं परमनंट ॲड्रेस हे खाली मेन्शन करा. त्यानंतर तुमचं खाली नाव आणि तुमची सिग्नेचर हे शॉर्टमध्ये असं रिझ्यूम बनवा, जे पुढच्याला पण युजर फ्रेंडली असेल आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळं जे काही बॅकग्राऊंड आहे, जसं की एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे, पर्सनल आहे किंवा तुमचे काही टेक्निकल स्किल्स आहे, ते सगळं त्याच्यामध्ये मेन्शन झालं पाहिजे. ओके, हे झालं रिझ्युमेचं. त्याच्यानंतर रोज तुम्हाला काय करायचंय, डेली सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता. तर सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजताच का? तर एक नोटीस करा, ऑफिसची टायमिंग काय असतं सकाळची 9 ते 10, तेव्हा HR येतात आणि स्टार्टिंगला जे काही त्यांचे रिक्रुटर पॅनल असेल तिथे ते बघतात आणि त्यांना जर समजा एखादी वेकन्सीची गरज असेल तर ते लगेच पोस्ट टाकतात किंवा तिथे सर्च करतात. त्यामुळे आपल्याला त्या टायमिंगमध्ये त्या गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला फर्स्ट प्रिफरन्स भेटेल.